पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
देवावर विश्वास ठेवा की एक व्यक्ती या नात्याने देवाची एक योजना आहे तुमच्यासाठी आणि ही योजना इतर सगळ्यांसारखी नाहीये, कारण परमेश्वर काय करतो ते तो जाणतो, त्याचा एक उद्देश आहे, त्याच्याकडे एक कारण आहे. परमेश्वर वाईट गोष्टी करत नाही, तर त्याच्यावर विश्वास ठेवला तर तो वाईटातून चांगलं घडवून आणू शकतो. आज मी तुमच्याशी या विषयावर बोलू इच्छिते की दुखावलेले असताना तुम्ही काय करावं <laughs> आणि दुखावलेले नसताना काय करू नये. कारण जेव्हा तुम्ही दुखावलेले असता तेव्हा अतिशय शिस्तीची आणि स्वनियंत्रणाची गरज असते हे करण्यासाठी की जे तुम्ही करायला हवं. आणि केवळ वाटेल ते बोलून तुम्ही सगळा गोंधळ घालता कामा नये. आता बघा, कोणतीही शिक्षा तत्काली आनंदाची वाटत नाही, उलट खेदाची वाटते, तरी ज्यांना तिच्याकडून वळण लागले आहे त्यांना ती पुढे नीतिमत्व हे शांतिकारक फळ देते. स्वनियंत्रण म्हणजे आपण स्वतःवर नियंत्रण ठेवतो. परमेश्वराच्या मदतीशिवाय ते शक्य नाही. त्यासाठी लागणारी कृपा त्याने आपल्याला दिली आणि ज्याची कृपा त्याने आपल्याला दिली नाही त्या गोष्टी तो आपल्याला करायला सांगत नाही. म्हणजे ज्या गोष्टी वचनात करायला सांगितल्या त्याची कृपा आहेच, ती केवळ ग्रहण करून म्हणायला हवं, देवा मला मदत कर. मी आज एक विधान करणार आहे आणि मी ते सतत करणार आहे, कारण तुम्ही दुसरी कुठली गोष्ट विसरलात तरी चालेल, पण तुम्ही हे लक्षात ठेवायला हवं की दुखावले असताना तुम्ही जर योग्य तेच करायला शिकाल आणि ते दीर्घकाळ कराल तर नरकातला कुठलाही सैतान तुम्हाला राजवाड्यापासून दूर ठेवू शकणार नाही. आपण दुखावलेले असलो तरी योग्य गोष्टी करायला आपण शिकायला हवं. चुकीचं वाटत असलं तरी योग्य गोष्टी करायला आपण शिकायला हवं. आपण योग्य गोष्टी करणं शिकायलाच हवं, जेव्हा आपल्यासोबत योग्य गोष्टी होत नसतील तेव्हाही. एक सांगू का, कधी कधी तुम्हाला समोरच्या माणसाला चांगलं वागवावं लागतं, तो तुम्हाला चांगलं वागवत नसला तरी. दुखावलेले असताना योग्य तेच करायला शिका. खरं तर मला हे असं म्हणायचं की जेव्हा आपण दुखावले जातो, आपण तेच करावं जे आपण दुखावले नसताना केलं असतं. आपण त्याच प्रकारे वागायला हवं जणू आपल्या आयुष्यात सगळं काही आपल्या इच्छेनुसार होत आहे. चला आता, तुम्ही मला इतके उत्साही नाही दिसत आहात. पण मी काहीच करू शकत नाही, मी काहीच करू शकत नाही. हो, तुम्ही करू शकता. तुम्हीच करू शकता. एक सांगू का, आपली जर इच्छा असेल ना तर आपण नक्कीच बरंच काही करू शकतो. आपली इच्छा असेल ना तर आपण एखादी गोष्ट कशी करतो ही अजब गोष्ट आहे. बघा, माझी मुलं लहान होती तेव्हा माझा इतका गोंधळ चालू असायचा.
माझ्या मुलांशी काही एक संबंध नसलेल्या गोष्टींविषयी मी त्यांच्यावर चिडायचे. त्यांनी अगदी छोटीशी हालचाल केली तरी मी त्रासायचे आणि मग मला रागाचे जणू काही झटके यायचे. हा सगळा पसारा आवरा, आवरा, आवरा पसारा. आणि मग साहजिकच मला वाईट वाटून मी म्हणायचे, पण मी काहीच करू शकत नाही, मी संतापते, मला इतक्या समस्या आहेत, मी काहीच करू शकत नाही. आणि एके दिवशी परमेश्वराने मला चक्क दृष्टांत दिला. आम्ही चर्चला जात होतो. मला ते पाळक आवडायचे आणि तुम्हाला तुमच्या पाळकाच्या नजरेत चांगलं ठरायचं असतं, त्याच्यासमोर इम्प्रेशन पाडायचं असतं आणि म्हणून मला खरोखर ते करायचं असायचं, कारण माझ्यासाठी काही दरवाजे उघडणार होते ते. आणि मला असा दृष्टांत झाला की मी माझ्या रागाच्या झटक्यात आहे आणि माझे पाळक दरवाजाची घंटी वाजवत आहे. एक सांगू का, मी लगेचच इतके आमूलाग्र बदलून जायचे, म्हणजे माझं अगदी वेगळंच रूप दिसायचं. मी काय करायचे, दरवाजा उघडायचा आणि म्हणायचे की पास्टर, प्रभूची स्तुती असो, ओ देवाचा महिमा असो, तुम्ही आज आलात बरं वाटलं, ओ या हो, मुलं ना ती आपल्या खोलीत खेळतायत, इतकी गुणाची आहेत माझी पोरं ना. यातून मी काय शिकले, आता जरा नीट ऐका. आपल्याला जर कुणावर तरी प्रभाव पाडायचा असेल ना, तर मला सांगा, तुम्ही माझ्यासमोरही त्याच गोष्टी कराल ज्या तुम्ही बंद दरवाजा मागे करत असता? नाही. अचानक आपण स्वतःवर नियंत्रण मिळवून ज्याच्यावर छाप पाडायची असते त्याच्याशी चांगलं वागू शकतो. म्हणूनच आपण आपल्या वागणुकीची जबाबदारी ही घ्यायलाच हवी आणि हे असं ढोंगी वागणं आपण थांबवायला हवं की मी काहीच करू शकत नाही, माझा स्वतःवर ताबाच नाही. परमेश्वराने आपल्याला फळ दिलंय आणि ते आपल्यात पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने आपल्या स्वनियंत्रणाचं फळ आहे आणि इच्छा असेल तर आपण त्यात कार्यरत असू शकतो. दक्षता बाळगली नाही तर वेदना आपल्या भावनांवर राज्य करतात. म्हणूनच तुमच्यासाठी माझ्याकडे बारा मुद्दे आहेत जे तुम्ही चांगलेच हाताळू शकाल. पहिला मुद्दा, जेव्हा तुम्ही दुखावले जाता चिडू नका आणि असंयमीपणाने वागू नका. जेव्हा आपण दुखावले जातो आपल्याला कुणाचंही काहीच ऐकायचं नसतं. देवाची स्तुती असो, मी तेच करीन जे मला करावंसं वाटतंय. चला, तुम्हाला हे समजायलाच हवं. मी तेच खाईन जे मला खायचं आहे. पण अशाने तुमचा काय फायदा होईल? तुमचं केवळ वजन वाढेल, तुम्ही स्वतःवर चिडत राहाल विनाकारण.
पण त्याने तुम्ही सैतानाला हरवू शकणार नाही. त्याने तुम्हाला तुमच्या खड्ड्यातून बाहेर पडायला मदत मिळणार नाही. हे म्हणजे खड्डा खोल कराल तुम्ही. पण मला हवं ते मी खरेदी करत राहणार. मी खरेदी करणारच. मला वाटेल ते मी खरेदी करीन. मला काय हवं ते मी बोलेन आणि मला जसं वागायचंय तसं मी वागणार आहे. कुणाला काय वाटतं याची मला पर्वा नाही, कारण मला राग आलाय. काय पटतंय का माझं सांगा? बघा, दुखावलेले असताना आपल्याला आपलं तोंड आवरता आलं ना, तर मग हम्म, हम्म. कुणाला या वेदना जाणवतायत का? जर दुखावलेले असताना आपण आपल्या तोंडावर ताबा ठेवला आणि आपल्याला वाटेल ते बोलत सुटलो नाही, देवाच्या इच्छेनुसार बोललो, तर मग काय होईल? हो, चला कुणीतरी ओरडा. वाह, पटलंय सगळ्यांना. तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्याला राग येतोय, तर देवाचे आभार मानायला सुरुवात करा. धन्यवाद परमेश्वरा की तू माझ्या बाबतीत इतका चांगला आहेस. धन्यवाद देवा, मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते. हा हा विश्वास की तू ही समस्या हाताळशील. धन्यवाद देवा, धन्यवाद, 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 धन्यवाद देवा. <laughs> नंबर दोन, मागे होऊ नका, लपू नका, स्वतःला एकटं करू नका, रुसू नका, स्वतःवर दया करत बसू नका, स्वतःला निराश करू नका, कारण तुम्ही एका खड्ड्यात असता तिथून दुसऱ्यात जाता. कितीतरी वर्ष मी फक्त स्वतःबद्दल वाईट वाटण्यात घालवली, वेळ वाया घालवला, श्रम व्यर्थ घालवले. खरंच. शेवटी देवाने मला सांगितलं की तू दयनीय होऊ शकतेस किंवा सामर्थ्यशाली होऊ शकतेस, पण एकाच वेळी दोन्ही नाही. आणि आज मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर राजवाड्यात जायचं असेल ना, तर तुम्हाला स्वतःबद्दल वाईट वाटून घेणं बंद करायला लागेल. आणि हे लक्षात घेण्यासाठी एका गोष्टीची मदत होते, ती म्हणजे केवळ आपणच दुखावलेले नाही आहोत. आणि एक सांगू का, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असा, तुमच्यापेक्षा कितीतरी अधिक दुःखी असं जगात कुणीतरी कुठेतरी आहे. आणि हेच सगळ्यात मोठं सत्य आहे. स्वतःबद्दल वाईट वाटून घेण्याने काहीही काडी मात्र फायदा होत नाही. नंबर तीन, या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका की परमेश्वर तुम्हाला तुमच्या पूर्वीच्या पापाची शिक्षा देतोय. वाव, मला वाटतं मी वीस वर्षांपूर्वी केलेल्या गर्भपाताची ही शिक्षा आहे. मला वाटतं की पूर्वी मी वेश्या होते ना, त्याचीच ही शिक्षा मिळाली आहे मला. काय वेडेपणा आहे हा. देव असं कधीच करत नाही. जेव्हा परमेश्वर आपल्याला क्षमा करतो, जी तो आपल्या विनंतीनुसार करतो, आणि बायबल म्हणतं की तो आपली पाप विसरून जातो.
जसं मी काल म्हटलं की देव ज्या गोष्टी विसरलाय त्यासाठी त्याच्याकडे रडत जाणं बंद करा आणि देवाला विसरलेल्या गोष्टींची आठवण करून देऊ नका. आणि सैतानाला तुम्हाला एक खोटं सांगू देऊ नका की परमेश्वर तुमच्यावर रागवलाय, तो तुम्हाला शिक्षा करणार आहे. आणि मग काय होतं की आपण आयुष्यात केलेल्या चुका कधीही विसरू शकत नाही, ते चुकीचं आहे. नंबर चार, देवाला दोष देऊ नका आणि चिडूही नका. आता हे थोडं विचित्र वाटेल, पण इथे असेही लोक आहेत जे इथे असूनही परमेश्वरावर नाराज आहेत थोडेसे, अगदी थोडेसे, अगदी अगदी थोडे, अगदी थोडे, म्हणजे कळतंय ना असं की मला नाही माहित मी तुझ्यावर विश्वास ठेवावा की नाही देवा. तुम्हाला हव्या त्या सगळ्या गोष्टी देण्यासाठी तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवू शकत नाही, पण तुमच्यासाठीच सर्वोत्तम आहे ते देण्यासाठी तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू शकता. आपलं नैराश्य परमेश्वराकडून येत नाही, ते येतं आपल्या त्या इच्छेने की देवाने आपल्या इच्छेनुसार सगळं द्यावं आणि मग आपल्या इच्छेनुसार मिळालं नाही की आपण देवावर चिडतो, कारण तो आपल्या योजनेनुसार वागला नाही. परमेश्वरावर चिडू नका, तोच तुम्हाला मदत करू शकतो. तुमच्या समस्येसाठी देवाला दोष देऊ नका. नंबर पाच, दुखावलेले असताना हार मानून दुसरा कुठलाच मार्ग नाही असं समजू नका. असं कधीच म्हणू नका की कुठलाच मार्ग नाही, कारण येशूने त्याला म्हटले मार्ग व सत्य व जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी येत नाही. नंबर सहा, निष्क्रिय होऊन अन्याय सहन करत राहू नका. लढा द्या आणि लढा त्या गोष्टीने द्या ज्याची सैतानाला चीड आहे. आता हे ऐका, तुम्ही मधोमध त्यात असताना तुम्ही अतिशय दुखावलेले असता, तुम्हाला ते असह्य वाटू लागतं. उगाच वाईट वाटून घेत राहण्यापेक्षा, वाईट प्रवृत्ती बाळगण्यापेक्षा तुम्हाला जमेल तितक्या लोकांसाठी जमेल तितकं जमेल तेव्हा चांगलं ते करत राहिलात तर काय होईल? बघा, सैतानाला हरवण्याचा दुसरा कुठलाही मार्ग नाही, केवळ त्याला दयनीय करणं हाच एक मार्ग आहे. मला सांगा, तुमच्यापैकी किती जणांना सैतानाला हरवायचंय? चला तर मग ते करण्याचा एक मार्ग म्हणजे जमेल तितकं केवळ चांगलंच करत राहा, कारण वाईटाला केवळ बऱ्यानेच जिंकता येतं. जेव्हा प्रत्येक वेळी मी मनुष्य जातीची मदत करते तेव्हा सैतान माझ्याशी लहानपणी जे वागलाय त्याचं प्रत्युत्तरच मी त्या कृतीतून देते. तुम्हाला जितक्याने दुखावलं त्या सगळ्यांना दुखावून तुम्ही सैतानावर मात नाही करू शकत. स्वतःबद्दल वाईट वाटून घेत वाईट प्रवृत्ती ठेवून तुम्ही सैतानाला नाही हरवू शकत. नक्कीच तुम्ही जे सहन केलं तेच सहन न केलेल्या सगळ्या लोकांबद्दल हेवा करत तुम्ही त्याला हरवू शकत नाही. नक्कीच नाही. परमेश्वरावर माणूस म्हणून विश्वास ठेवा की त्याची एक योजना आहे तुमच्यासाठी आणि ही योजना इतरांसाठी नाही. देव काय करतो ते तो चांगलं जाणतो, त्याचा एक उद्देश आहे, त्याच्याकडे कारण आहे. परमेश्वर वाईट गोष्टी करत नाही, तर तो वाईट गोष्टीतून चांगलं घडवू शकतो जर आपण त्याच्यावर विश्वास ठेवला. हाच आपला विजय आहे. चला देवाची स्तुती करा.
आता काही व्यावहारिक गोष्टी ज्या मला वाटतं खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आज अशा गोष्टी होत आहेत ज्यांनी मला खरंच खूप चीड येते. आणि आपल्याकडून काही तत्व हरवली आहेत जी माझ्या जीवनात एकेकाळी खूपच महत्वाची होती आणि अजूनही महत्वाची आहेत, पण इतर बऱ्याच लोकांना ती महत्वाची नाही वाटत. नंबर सात, दुखावलेले असताना तुमची बांधिलकी राखा. <laughs> तुमचे शब्द पाळा. तुम्ही जे लोकांना सांगितलंय तेच करा. तुम्ही जर सांगितलं की चर्चमध्ये तुम्ही लहान मुलांना सांभाळाल आणि तुमचा आठवडा खराब गेला असेल, तुम्हाला उठून अजिबात जावंसं वाटत नसेल, तेव्हाच तुम्ही जायला हवं. तेव्हाच तुम्ही म्हणायला हवं की मी माझी बांधिलकी मुळीच तोडणार नाही, माझ्या शब्दांप्रमाणे वागायला मला तसं वाटण्याची गरज नाही. मी खरंच कंटाळले अशा लोकांना जे अमुक तमुक करतील असं म्हणतात पण ते करत नाहीत. मी तुम्हाला कॉल करते हां, आणि त्यांचा कॉल कधीच येत नाही. ओ, तुम्ही माझ्यावर अवलंबून राहू शकता, पण तसं होत नाही. तुम्ही ते घरी येणार म्हणून कामावरून सुट्टी घेऊन तुम्ही घरी बसता आणि ते येतच नाहीत, ते कॉलही करत नाहीत, काहीच नाही. ओह, काहीतरी काम आलं. बघा, प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर ही आजच्या समाजातली सगळ्यात मोठी समस्या आहे. आपल्याला पुन्हा एकदा मान मिळवायलाच हवा. आपण सन्माननीय लोक बनायला हवं जे योग्य तेच करतात कारण ते योग्य आहे म्हणून. आपल्याला योग्य वाटतं म्हणून आपण योग्य करत नाही, तर ते योग्य आहे म्हणून आपण ते करायला हवं. चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल. गलतीकरास अध्याय सहा वचन नऊ. योग्य ते करण्याचा कंटाळा करू नका. आज तुम्ही हे ठरवाल का की आजपासून तुम्ही तुमचे शब्द पाळणारी व्यक्ती बनाल? आणि आपला हात वर करण्याआधी तुम्ही काय म्हणताय याचा विचार करा. अशाही वेळा असतात की आपण म्हणतो की आपण अमुक करू, पण ते करणं शक्य नसतं. मग निदान फोन करून तरी तुम्ही कळवायला हवं तसं. आणि सांगा लोकांना की अमुक तमुक झालंय, निरर्थक कारणं देऊ नका. तुम्हाला जर ते करता येत असेल तर ते कराच, पण अगदीच जर जमत नसेल तर निदान संपर्क साधा. <laughs> मी तुम्हाला सांगते, तुम्ही मला एक मिनिट क्षमा करा, पण मला या गोष्टीची चीड येते, कारण मला ना असे असे लोक नाही आवडत जे आपला शब्द पाळत नाहीत.
परमेश्वर आपल्या शब्दांचा माणूस आहे. तो आपले शब्द पाळतो. तो असा माणूस नाही ज्याला खोटं बोलावं लागेल. आणि जर देव म्हणतो तो काही करेल तर तो करेलच आणि आपण त्याचं प्रतिनिधित्व करतो. कुणी जर आपले शब्द पाळायला हवे असतील तर ते ख्रिस्ती लोकांनी पाळायला हवेत आणि जे ते म्हणतील तसंच त्यांनी वागण्याची गरज आहे. आपली सचोटी धरून ठेवा. अशाच वेळी आपण आपली स्वभाव वृत्ती निर्माण करतो. अशाच वेळी आपण परिपक्व होतो. बघा, अतिशय दुखावलेले असतानाच, असह्य वाटत असतानाच, जेव्हा तुम्ही जाऊन आपली बांधिलकी राखता आणि तुम्ही देवाच्या इच्छेप्रमाणे वागता आणि जरी तुम्हाला कुठेतरी लांब जाऊन किंचाळावंसं वाटत असलं तरीही त्यापेक्षा तुम्ही म्हणावं की माझी सध्या आध्यात्मिक वाढ होत आहे. हो, मी वाढते, मी वाढते, मी वाढते आणि शेवटी आज मी राजवाड्याच्या जवळ पोहोचले आहे. आमेन. मधला प्रवास न करता खड्ड्यातून थेट राजवाड्यापर्यंत नाही पोहोचू शकत तुम्ही. हा मधला प्रवास आपल्याला करावाच लागतो. आपल्या सगळ्यांना हा मधला प्रवास करावाच लागतो. आणि म्हणून मी आज सांगते की प्रवासात असताना तुम्ही कसं वागायला हवं आणि खरं सांगायचं तर तुम्ही प्रवासात कसे वागता यावर तिथे पोहोचण्याचा तुमचा वेळ अवलंबून असतो. म्हणूनच तुम्ही योग्य तेच वागलेलं बरं, नाही का? बघा, जेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्हाला बऱ्याच वर्षांचा अनुभव असतो, तुम्ही हा प्रवास केलेला असतो. एक सांगू, जेव्हा मी मागे वळून पाहते, मला अशा कितीतरी गोष्टी समजल्या ज्या मी तुम्हाला उघडून तुम्हाला डब्यात भरून पाठवता आल्या असत्या ना, तर इतकं बरं झालं असतं असं वाटतं. पण एक सांगू का, त्याचा तुम्हाला काहीच अर्थ लागणार नाही जोपर्यंत तुम्ही ते स्वतः अनुभवत नाही. आम्ही सर्वोत्तम काय करू शकतो, हार मानू नये म्हणून तुम्हाला प्रोत्साहित करू शकतो, तुम्ही जे सहन करताय ते तुम्हाला समजावू शकतो, म्हणजे काय होतंय हे तुम्हाला कळेल, ज्यामुळे तुम्ही हार मानणार नाही आणि सोडून देणार नाही. आणि म्हणूनच मी सांगते की जेव्हा तुम्ही दुखावले जाता त्याच वेळी तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही वेळेपेक्षा तुम्ही योग्य ते करायला हवं. पण असे फारसे लोक नाहीत जे योग्य करत राहतात, जरी त्यांच्यासाठी सगळं अयोग्य घडत असेल आणि तरीही ते योग्य तेच करण्याची निवड करतात. आणि बघा, मी असं नाही म्हणणार की आपला दिवस कधीही वाईट नसतो किंवा आपल्याला कधी नैराश्य येत नाही, पण तुम्ही त्या सगळ्या गोष्टी त्वरित झटकून देऊन येशूसोबत पुन्हा वाटचाल करूच शकता. जर तुम्ही समजून घेऊ शकत असाल की अयोग्य वाटत राहण्याचे किती धोके असू शकतात या काळात. स्वतःबद्दल वाईट वाटून घ्यायला माझ्याकडे वेळ नाही, अजिबातच नाही.
तुम्हाला माहितीये, दानियल त्याची सचोटी राखणारा माणूस होता. त्याची देवासोबत एक बांधिलकी होती आणि जेव्हा त्याला राजाच्या घरात आणलं, त्याला अशा काही गोष्टी करण्याचा आदेश होता जे त्याच्या देवाच्या बांधिलकीच्या विरुद्ध होतं आणि त्याने धीटपणे जीवाला धोका असूनही जाऊन ती देवासोबतची बांधिलकी राखण्याची परवानगी घेतली. दानियलने पोटीफरच्या घरात योसेफ असताना पोटीफरची पत्नी योसेफासोबत समागम करू इच्छित होती आणि त्याने आपली सचोटी धरून ठेवली, कारण तो देवाचा माणूस होता आणि तो म्हणाला, नाही मी हे करणार नाही, नाही मी हे करणार नाही. कारण आता ऐका, कारण त्याने योग्य तेच केलं. त्याला ताबडतोब प्रतिफळ नाही मिळालं. तुम्ही हे ऐकायला हवं. त्याला ताबडतोब प्रतिफळ नाही मिळालं. त्याला मिळाला तेरा वर्ष तुरुंगवास. तुम्ही म्हणाल, पण हे अयोग्य, हे नाही बरोबर, हे कसं काय बरोबर असू शकतं? बघा, देवाने त्याला अगदी तिथेच ठेवलं जिथे तो असायला हवा होता. त्याचं कारण देव जाणत होता. कारण तुरुंगात असताना त्याला एक बटलर आणि एक बेकर भेटला होता आणि जेव्हा त्यांना स्वप्नांचा अर्थ लावायचा असे तो ते करू शकत असे, कारण तो देवाचा मनुष्य होता. आणि मग जेव्हा ते राजाच्या घरी परतले, ते ते योसेफाबद्दल विसरून गेले. पण मग राजाला एक स्वप्न पडलं ज्याचा त्याला अर्थ लावायचा होता आणि त्याला आठवलं की योसेफ अर्थ लावू शकत होता आणि मग राजाने त्याला निरोप पाठवला, तो आला. बघा, योग्य वेळी योग्य ठिकाणी असणं महत्वाचं आहे. कधी कधी आपण जिथे असतो ते आपल्याला आवडत नाही आणि देव आपल्याला योग्य वेळी योग्य जागीच ठेवतो योग्य कारणासाठी. पण आपण म्हणायला हवं, देवा माझा तुझ्यावर विश्वास आहे. चला बघा, मी किती जागी फिरून पाहते. म्हणजे मी तुम्हाला ती परिस्थिती सांगत फिरत नाही, पण मी त्या एका परिस्थितीत होते. देवा, मला त्याचा द्वेष वाटतोय, मला त्याचा द्वेष वाटतोय. म्हणजे जणू मी रोज घरी आल्यावर मला असं काहीतरी विचित्र वाटायचं, मी नाही आवडत मला. मला तिथून इतकं बाहेर पडायचं होतं. पण देवाने मला अजूनही मुक्त केलं नाही. का देवा, का? कधी देवा, कधी? <laughs> बघा, पण जेव्हा देव तयार होता, जेव्हा देव तयार होता, इतर पुष्कळ गोष्टी योग्य जागी होत्या. मग त्याने मला मुक्त केलं. मग त्या गोष्टी आमच्यासाठी पटापट घडायला लागल्या.
तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं नाही म्हणून कुठल्या कठीण गोष्टीपासून दूर पळू नका. स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव वचन दोन, परमेश्वराला मी माझा आश्रय आणि माझा दुर्ग असे म्हणतो, तोच माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवितो, त्याच्यावर मी परमेश्वराला म्हटले. तुम्ही अडचणीत असता तेव्हा परमेश्वराला काय म्हणता ते सांगा बरं. तुम्ही मोठ्याने म्हणा, देवा माझा तुझ्यावर विश्वास आहे, मी भरोसा ठेवतीये, मी इतकी दुखावले गेले की मला नाही वाटत मला सहन होईल, पण माझा तुझ्यावर विश्वास आहे देवा, माझा तुझ्यावर विश्वास आहे. बायबल येशूविषयी सांगतं, जेव्हा तो वधस्तंभावर होता, पाहूया पहिले पेत्र अध्याय दोन वचन तेवीस, त्याची निंदा होत असता त्याने उलट निंदा केली नाही. हे वचन मी माझ्या ऑफिसच्या भिंतीवर लावलेलं आहे. दुःख भोगीत असता त्याने धमकावले नाही, तर यथार्थ न्याय करणाऱ्याकडे स्वतःला सोपवून दिले. परमेश्वर न्यायी आहे, तो न्यायाचा परमेश्वर आहे.
कुठेही जाऊ नका. जॉयस लगेचच येत आहे शेवटचा अभिप्राय घेऊन.
कधी कधी आपल्या सगळ्यांनाच निराश वाटतं किंवा आपल्याला हार मानावीशी वाटते, पण ही व्यक्ती जर तुम्ही आहात तर मी सांगू का, प्रत्येक परिस्थितीत परमेश्वर विश्वासू आहे. आणि खरं तर रोमकरास आठ अठ्ठावीस नुसार आपण जे काही सहन करतो त्याचा वापर परमेश्वर आपल्या भलाईसाठी करतो. म्हणूनच देवाची इच्छा आहे की तुम्ही आज निश्चितपणे ठरवावं की तुम्ही कधीही हार मानणार नाही. मी नेहमीच म्हटलं की मी विश्वास ठेवते की तीच माझी सगळ्यात मोठी ताकद आहे आणि कित्येक गोष्टींनी मी दुखावले गेले, मला सहन झालं नाही, पण मी निर्धार केला की मी कधीही हार मानणार नाही. परमेश्वराचं वचनच जे साध्य करायचंय ते आपल्या आत करू शकतं. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.